नमस्कार मंडळी, मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप सारं स्वागत करते. तर कसे आहात? I hope तुम्ही सर्वजण मस्त, मजेत, आनंदात, स्वस्थ आणि तंदुरुस्ती असाल. एप्रिल महिना आलेला आहे, संपत आलेला आहे, समोर मे येणार आहे आणि एप्रिल महिन्याचं ऊन म्हणजे भयंकर असतं. तुम्ही पाच मिनिटं फक्त बाहेर बसून बघा, बाहेर कसाला बॅल्कनीत सुद्धा बसून बघा, तुम्हाला सहन होतं का? मग हे झाडं तर खूप जास्त नाजूक असतात, मग यांना तरी एप्रिल मेचं ऊन कसं सहन होईल? सो त्यासाठी आपल्याला काही उपाय करायला पाहिजेत. सो आज मला माहित आहे वेळ झाला, यापूर्वीच हे करायला पाहिजे होतं, पण आज मी आता माझ्या प्लांट्सची छान केअर करणार आहे. उन्हापासून त्यांचं रक्षण करण्यासाठी मी काही उपाय करणार आहे आणि तेच तुमच्यासोबत शेअर करते, कारण भयंकर ऊन आहे आणि माझ्या बाल्कनीमध्ये जरी ऊन कमी येत असलं तरी वाफा खूप जास्त येतात आणि त्यासुद्धा आपल्या प्लांटसाठी खूप हानिकारक असतात. म्हणून प्लांट्सला त्या उन्हाच्या वाफापासून वाचवण्यासाठी, उन्हापासून वाचवण्यासाठी काही आज मी उपाय तुमच्यासोबत शेअर करत आहे. So stay tune. तर पहिलं काम करणार आहे मी ते म्हणजे झाडाची शिफ्टिंग. इथे बघा, ही जी झाडं आहेत डायरेक्ट ऊन येतं आणि ही झाडं खूप जास्त नाजूक आहेत. ही पण बघा, उन्हामुळे याचे टिप्स पण जळत आलेले आहेत, कारण खूप जास्त उन्हाच्या वाफा लागतात, त्यामुळे बरीचशी झाडं आहेत. आता हे बेबी टियर हे तर खूप नाजूक झाड आहे, तर आणि याला तर दोन टाइम पाणी देऊन सुद्धा हे लगेच सुकून येतं अरेलियाचं प्लांट. तर आणि ह्या इझिली शिफ्ट करता येतात. ह्या हँगिंग बास्केट मात्र शिफ्ट नाहीत करता येत, कारण दुसरीकडे मला असे नेल्स नाही लावता येतील. सो ह्या ज्या बास्केट आहेत मी ह्या आधी शिफ्ट करून घेते. सो
आणि इथे एक खिडकी आहे आणि त्याला सुद्धा ग्रिल आहे, त्यामुळे ह्या ज्या बास्केट आहेत ते त्या ग्रिलला व्यवस्थित हँग होतात आणि छान जवळजवळ हँग केल्यामुळे काय होते, त्यांना एकमेकाची ह्युमिडिटी पण मिळते. आणि मला ही गार्डनची कामं करायला खूप जास्त आवडतात आणि मी सतत गाणं गुणगुणत राहते किंवा मग झाडांसोबत बडबड करत राहते. मला फार आवडतं. आणि असं म्हणतात की आपण जे बोलतो ते किंवा जे गाणं गुणगुणतो ते झाडं पण ऐकत असतात आणि त्यांच्या वाढीसाठी ती महत्त्वाचंसुद्धा असते. त्यामुळे माझी सतत अशी बडबड चालू असते.
आता या ग्रिलला जे काही झाडं नाजूक होते, म्हणजे कमी ऊन लागणार होते, ते सर्व मी या साईडला शिफ्ट केलेले आहेत. तर या ग्रिलमधून खूप जास्त उन्हाच्या वाफा येतात, ऊनही येतात आणि वाफाही येतात. सो इथे मी शेड लावणार आहे. आता शेड लावायसाठी तुम्ही मार्केटमध्ये खूप वेगवेगळ्या प्रकारचे नेट मिळतात, ग्रीन नेट मिळतात, पण आत्ता तर माझ्याकडे काहीच अवेलेबल नाही आहे. सो मी साधे जे माझ्याकडे बेडशीट आहेत, जे आता मी यूज करत नाही, ते इथे यूज करणार आहे.
बघा, इथे माझ्याकडे बेडशीट आहेत, असे दोन बेडशीट आहेत आणि ते मी इथे ग्रिलला बांधून घेणार आहेत.
आणि थर्ड पॉईंट म्हणजे आपल्याला सर्व झाडांच्या डायरेक्शन्स चेंज करायच्या आहेत, कारण आपण नेहमी पाहतो जिकडनं ऊन येतं तिकडनं झाडं झुकतात आणि त्या साईडनं त्यांना जास्त ऊन मिळतं, तर त्याचे पानंही जळतात बऱ्याचदा जास्त उन्हामुळे. त्यामुळे मी सर्व झाडांचे डायरेक्शन चेंज करते, म्हणजे सर्वीकडून त्यांची वाढही व्यवस्थित होईल आणि जास्त उन्हामुळे त्यांना काही नुकसान पण होणार नाही.
माझी ही जी काही झाडं ग्रिलच्या जवळ ठेवलेली आहेत ती ग्रिलच्या साईडला पूर्ण झुकलेली आहेत. तिकडनं सूर्यप्रकाश मिळतो त्यांना आणि आपल्याला माहीतच आहे सूर्यप्रकाश झाडांसाठी किती महत्त्वाचा असतो. आणि ज्या साईडनं सूर्यप्रकाश मिळतो तिकडनं झुकल्या जातात आणि दुसऱ्या साईडला मात्र सूर्यप्रकाश कमी मिळतो तर त्यांची वाढ व्यवस्थित होत नाही. त्यामुळे मी सर्व झाडं इथे व्यवस्थित त्यांच्या साईड चेंज करून घेत आहे, म्हणजे त्यांना संतुलित सूर्यप्रकाश मिळेल आणि त्यांची सर्वीकडून वाढ होईल.
आणि त्यानंतरचा खूप जास्त महत्त्वाचा पॉईंट आहे तो म्हणजे ग्रुपिंग. झाडांना एका ग्रुपमध्ये ठेवायचं म्हणजे काय होईल, त्यांना एकमेकांची ह्युमिडिटी मिळत राहील. सो मी सर्व झाडं जवळजवळ ठेवणार आहे नक्कीच, त्यामुळे गॅलरीचा बाल्कनीचा जो लुक आहे तो तितकासा सुंदर दिसणार नाही. पण सध्या उन्हामुळे त्यांना जर वाचवायचं असेल उन्हापासून तर आपल्याला ते करणं गरजेचं आहे. त्यांना एका ग्रुपमध्ये जवळजवळ ठेवणं गरजेचं आहे, त्यामुळे त्यांना एकमेकांची ह्युमिडिटी मिळत राहील आणि गरम वाफेपासून त्यांचं रक्षण पण होईल.
तर मी सर्व झाडं इथे जवळजवळ ठेवते आहे. बरेचसे झाडं मी छान डेकोरेट केलेले होते, वेगवेगळ्या कॉर्नरला ठेवलेले होते, पण आता मला गावालाही जायचं आहे आणि दररोज पाणी टाकणं होणार नाही, त्यामुळे मी असे झाडं अगदी जवळजवळ एकमेकांच्या सावलीत ठेवत आहे. म्हणजे त्या मातीतनं जे इव्हॅपोरेशन होईल तर त्या वाफेपासूनच त्यांना पुन्हा म्हणजे आर्द्रता मिळेल या हिशोबाने सर्व झाडं मी इथे जवळजवळ ठेवलेली आहेत. काही बेडरूमच्या गॅलरीमधली झाडं पण मी इथे आणून ठेवलेली आहेत.
आणि त्यानंतरचा खूप महत्त्वाचा पॉईंट म्हणजे झाडांना पाणी देणे. आता तुम्ही म्हणाल हे काय सांगायची गोष्ट आहे का, पण हो, झाडाला दिवसातून दोन टाइम उन्हाळ्यात पाणी लागतंच. जर बाल्कनीमध्ये असतील, ऊन कमी येत असेल किंवा चेक करायचं माती सुकलेली आहे की नाही, पण मातीचा वरचा थर जर सुकलेला असेल तर दिवसातून दोनदा झाडांना पाणी द्यायचंच उन्हाळ्यात. तर मीही आता सर्व झाडांना पाणी देते. आता संध्याकाळ झालेली आहे, सकाळी मी एकदा दिलं होतं, आता पुन्हा एकदा देते.
ग्रुपिंग करतानाही मी एक गोष्ट लक्षात घेतलेली आहे की कोणत्या झाडांना जास्त पाणी लागतं आणि कोणत्या झाडांना कमी, त्यानुसार ते झाडं जवळजवळ ठेवलेली आहेत. म्हणजे मला पाणी देताना ती गोष्ट लगेच लक्षात येते, कारण बऱ्याच झाडांना दोन टाईम पाणी दिलेलं चालत नाही आणि काही काही झाडांची माती लगेच सुकून येते. जे झाडं जास्त बुशी असतील त्यांनासुद्धा खूप जास्त पाणी लागतं आणि छोट्या पॉटमधली झाडं असतील, छोटी झाडं असतील तर त्यांना कमी पाणी लागतं. तर त्यानुसार इथं सर्व झाडांना मी पाणी देत आहे.
झाडांना जरी दोन टाइम पाणी दिलं तरी सुद्धा झाडांवर पाण्याचा स्प्रे करणं खूप जास्त महत्त्वाचं आहे.
तर इथे बघा, माझी जी स्प्रे बॉटल आहे ती तुटलेली आहे, त्यामुळे माझ्याकडे अशा खूप साऱ्या छोट्या छोट्या स्प्रे बॉटल आहेत आणि त्याचा यूज करूनसुद्धा तुम्ही छानपैकी झाडांना स्प्रे करू शकता. आता यात थोडी मेहनत लागते, पण तरीसुद्धा व्यवस्थित झाडांना स्प्रे होतो. तर मी सकाळ आणि संध्याकाळ दोन्ही टाईम झाडांना स्प्रे करते, त्यामुळे झाडांची पानं फ्रेश राहतात. सोबतच काही अशी झाडं असतात, आता जर स्पायडर प्लांट आहे बघा, त्यांच्या पप्सला मुळं वगैरे असतात, तर त्यांच्यावर पाणी टाकल्याने ते सुद्धा छान ग्रो होतात. सोबतच पानावर जी धूळ माती साचलेली असते ती सुद्धा दूर होते आणि झाडं श्वास घेऊ शकतं. तर पाणी स्प्रे करायचे खूप सारे फायदे झाडांना मिळतात, म्हणून डेली दोन टाईम पाण्याचा स्प्रे उन्हाळ्यात दोन टाईम करणं खूप जास्त गरजेचं आहे. फक्त दुपारी बारा नंतर करू नका, बारा दुपारी बारापूर्वी आणि संध्याकाळी पाच नंतर व्यवस्थित झाडांना स्प्रे केल्याने आपली झाडं फ्रेश राहतात.
आणि लास्ट पॉईंट म्हणजे झाडांमध्ये ह्युमिडिटी मेंटेन ठेवणे, आर्द्रता मेंटेन ठेवायची आपल्या झाडांमध्ये. आणि त्यासाठी आपण काय करू शकतो तर ते मी तुम्हाला आता दाखवते.
इथे बघा, मी माझ्या गॅलरीमध्ये हा फाउंटेन तयार केलेला आहे आणि त्याचं मेन रिझन हेच की त्यामुळे झाडांमध्ये आर्द्रता राहते. सोबतच असा एक पाण्याने भरलेला टब मी झाडांच्या मधोमध ठेवलेला आहे. त्यामुळे काय होते, गरम हवेमुळे किंवा उन्हामुळे त्या पाण्या पाणी इव्हॅपोरेट होते आणि त्यामुळे सर्व त्या एरियामध्ये आर्द्रता निर्माण होते आणि झाडांना त्यापासून आर्द्रता मिळते. ह्युमिडिटी झाडांमध्ये मेंटेन राहते. ह्युमिडिटीफायर वगैरे बरेचसे मार्केटमध्ये किंवा ऑनलाईन मिळून जातील, पण तुम्हाला जर स्वस्तात आणि घरगुती लागत असेल तर तुम्ही अशा प्रकारचे टब गाल गार्डनमध्ये बाल्कनीमध्ये भरून ठेवू शकता. तर अशा होत्या माझ्या काही टिप्स ज्या उन्हाळ्यात तुमचे झाडं हेल्दी, हिरवीगार आणि बुशी बनवतील आणि उन्हापासून तुमच्या झाडांचं रक्षणही करतील. सो मी तर माझी कामं आता आटोपलेली आहेत आणि उन्हाळाभर म्हणजे आता पुढचा एक महिना तरी मला झाडांची काळजी नाही. हो, यामुळे माझ्या बाल्कनीचं जे लुक होता तो काहीसा चेंज झालेला आहे आणि क्लिनिंग करायलाही थोडा प्रॉब्लेम होईल, पण झाडांच्या हेल्थसाठी मला हे करणं गरजेचं होतं. तर बघा, असा माझ्या बाल्कनीचा हा आता लुक दिसतो आहे.
अगदी जंगल दिसत आहे माझी बाल्कनी, तरी पण सुंदर दिसते आहे. आणि तुम्हाला दिसत असेल खूप सारे रंग मी माझ्या बाल्कनीमध्ये ॲड केलेले आहेत, त्यामुळे गॅलरीमध्ये आलं की अगदी रिफ्रेश होऊन जाते माझा माइंड, माझे डोळे. चला तर तर ह्या काही टिप्स होत्या ज्या मला तुमच्यासोबत शेअर करायच्या होत्या उन्हाळ्यापासून झाडांचं रक्षण करण्यासाठी. सो चला, ह्या जर सिंपल अशा टिप्स तुम्हाला आवडल्या असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि प्लीज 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 सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका छान व्हिडिओसोबत. बाय.